भुसावळ नगरपालिका रुग्णालय व इंडियन रेड क्रॉस सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील श्री संत गाडगे महाराज नगरपालिका रुग्णालयात 10 मे रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. देशात आणीबाणीची परिस्थिती आहे, त्यामुळे सैनिकांसाठी तसेच रुग्णांसाठी रक्ताची आवश्यकता आहे. शहरातील सरकारी कर्मचारी, विद्यार्थी, महिला व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करून देशसेवा करावी, असे आवाहन भुसावळ प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांनी नागरिकांना केले आहे. प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, नगरपालिकेतील डॉक्टर्स, नर्स, आशा वर्कर व कर्मचारी यांनी रक्तदान करून देशसेवेत सहभाग नोंदविला आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ. जैन सर येतात आहे का? सर, आज आपण रक्तदान केलेलं आहे, नेमकं काय सांगता?
अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि देशामध्ये सगळीकडे आता आणीबाणीची परिस्थिती आहे आणि मोठ्या प्रमाणावर सैनिकांसाठी नव्हे तर इतर रुग्णसुद्धा जे हॉस्पिटलाइज झालेले आहेत, रक्ताची आवश्यकता आहे. मी भुसावळ शहरातील, तालुक्यातील, ह्या पूर्ण डिव्हिजनमधील सर्व सभ्य नागरिक, सर्व विद्यार्थी आणि सर्व नोकरदार, शिक्षक, सरकारी सर्व कर्मचारी यांना आवाहन करतो की नगरपालिकेच्या दवाखान्याच्या मार्फत आणि रेडक्रॉस सोसायटी जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जो ब्लड कॅम्प होत आहे, ब्लड डोनेशन कॅम्प, त्याला सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवावा. मी आत्ताच रक्तदान केलेलं आहे आणि एक छोटीशी जी प्रोसिजर आहे, तर सर्वांना माझं एक नम्र आवाहन आहे आपल्या भुसावळकरांसाठी की तात्काळ इथे येऊन आपलं एक देशसेवाचं एक या निमित्ताने एक आपल्या हातून आज देशसेवा घडेल म्हणून सर्वांनी रक्तदान अवश्य करावं.
आज एक 10 मे रोजी आम्ही इथे आपले जे माननीय पालकमंत्री साहेब आहे, तर त्यांच्या सूचनाप्रमाणे आणि आपले प्रशासक आणि मुख्याधिकारी श्री पातले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नगरपालिका दवाखाना भुसावळ येथे एक भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सकाळपासून तुम्ही बघितलंच असेल, ते आपले जे SDM sir Jitendra Patil sir, त्यांनी पण रक्तदान दिलं. आमचे पूर्ण स्टाफ, तर सगळ्यांनी पूर्ण हे रक्तदान शिबिरमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. जसं आपले जे फौजी ते सीमेवर पाकिस्तानची लढा देत आहे, तर आपलं हे कर्तव्य म्हणजे आपलं भुसावळ शहराचं, तर जे त्यांना तिकडे रक्त वगैरे त्यांना लागत असेल तर आपण आधीपासूनच तयारी राहायला पाहिजे ते.